श्री महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री श्री गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्री हरिहराय नमः. हे शिवा वामदेवा घोरा तत्पुरुषा ईशाना ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा धराधरेंद्र मानस सरोवरी तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी अपार गुणासी परोपरी सर्वदा वर्णिती आम्नाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणे नवमस्कन्धे अथ त्रयोविंशोऽध्यायः. अनु, द्रुह्यु, तुर्वसू आणि यदूच्या वंशांचे वर्णन. श्री शुकाचार्य म्हणतात, अनुला सभानर, चक्षु आणि परोक्ष असे तीन पुत्र झाले. सभानराचा कालनर, कालनराचा सृंजय, सृंजयाचा जनमेजय, जनमेजयाचा महाशील, महाशीलाचा पुत्र महामना, महामनाला उशीनर आणि तितिक्षु असे दोन पुत्र झाले. उशीनराला शिबी, वन, शमी आणि दक्ष असे चार पुत्र झाले. शिबीला वृषादर्भ, सुवीर, मद्र आणि कैकय असे चार पुत्र झाले. तितिक्षुला ऋषद्रथ, ऋषद्रथाचा हेम, हेमाचा सुतपा आणि सुतपाचा बली नावाचा मुलगा होता. राजा बलीच्या पत्नीच्या ठिकाणी दीर्घतमा मुनींनी अंग, वंग, कलिंग, सुह्य, पुंड्र आणि अंध्र असे सहा पुत्र उत्पन्न केले. यांनी आपापल्या नावाने पूर्व दिशेकडे सहा देश वसविले. अंगाचा पुत्र झाला खनपान, खनपानाचा दिविरथ, दिविरथाचा धर्मरथ आणि धर्मरथाचा चित्ररथ. हा चित्ररथच रोमपाद या नावाने प्रसिद्ध होता. त्याचा मित्र दशरथ याने आपली शांता नावाची कन्या त्याला दत्तक दिली. शांतेचा विवाह ऋष्यशृंग मुनींबरोबर झाला. विभांडक ऋषींना हरिणीपासून झालेला मुलगा ऋष्यशृंग रोमपादाच्या राज्यात कित्येक दिवस पाऊस झाला नाही. तेव्हा गणिकांकरवी नृत्य, संगीत, वाद्ये, हावभाव, आलिंगन आणि विविध भेटवस्तूंनी ऋष्यशृंगाला रोमपादाने आणविले तेव्हा पाऊस पडला. जेव्हा त्यानेच इंद्रदेवतेला उद्देशून यज्ञ केला तेव्हा संतानहीन राजा रोमपादाला पुत्र झाला आणि पुत्रहीन दशरथाने सुद्धा त्याच्याच करवी यज्ञ करवून 4 पुत्र उत्पन्न करून घेतले. रोमपादाला चतुरंग नावाचा पुत्र झाला आणि चतुरंगाला पृथुलाक्ष, पृथुलाक्षाचे बृहद्रथ, बृहत्कर्मा आणि बृहद्भानू असे 3 पुत्र झाले. बृहद्रथाचा पुत्र बृहन्मना हा झाला आणि बृहन्मनाचा जयद्रथ हा झाला. जयद्रथाच्या पत्नीचे नाव होते संभूती. तिच्यापासून विजय झाला. विजयाचा धृती, धृतीचा धृतव्रत, धृतव्रताचा सत्कर्मा आणि सत्कर्माला अधिरथ झाला. अधिरथाला संतान नव्हते. एके दिवशी तो गंगातटाकी विहार करीत असता त्याने कुंतीने एका पेटीत ठेवून सोडलेला मुलगा पाहिला. कुंतीला तो कुमारी अवस्थेत असताना झाला होता. अधिरथाने त्यालाच आपला पुत्र मानले. त्याच राजा कर्णाच्या पुत्राचे नाव वृषसेन होते. ययातीचा पुत्र द्रुह्यूपासून बभ्रूचा जन्म झाला. बभ्रूचा सेतू, सेतूचा आरब्ध, आरब्धाचा गांधार, गांधाराचा धर्म, धर्माचा धृत, धृताचा दुर्मना आणि दुर्मनाचा पुत्र प्रचेता हा होय. प्रचेताला 100 पुत्र झाले. ते उत्तर दिशेला म्लेंछांचे राजे झाले. तुर्वसूचा वन्नी, वन्नीचा भर्ग, भर्गाचा भानुमान, भानुमानाचा त्रिभानू, त्रिभानूचा उदारबुद्धी करंदम आणि करंदमाचा पुत्र मरुत्त होता. मरुत्त निपुत्रिक होता म्हणून त्याने पुरुवंशातील दुष्यंताला आपला पुत्र मानले होते. परंतु दुष्यंत आपल्याला राज्य मिळावे या इच्छेने आपल्याच वंशात परत आला. परीक्षिता, आता मी ययातीचा ज्येष्ठ पुत्र यदू याच्या वंशाचे वर्णन करतो. यदूचा वंश परमपवित्र आणि मनुष्यांची सर्व पापे नाहीशी करणारा आहे. जो मनुष्य याचे श्रवण करील तो सर्व पापांपासून मुक्त होईल. या वंशात स्वतः भगवान परमात्मा श्रीकृष्णांनी मनुष्याच्या रूपाने अवतार घेतला होता. यदूला सहस्रजीत, क्रोष्टा, नल आणि रिपू असे 4 पुत्र होते. सहस्रजितापासून शतजीत याचा जन्म झाला. शतजीताचे महाहय, वेणुहय आणि हयहय असे 3 पुत्र होते.
हैहयाचा धर्म, धर्माचा नेत्र, नेत्राचा कुंती, कुंतीचा सुहंजी, सुहंजीचा महिष्मान आणि महिष्मानाचा भद्रसेन हा पुत्र होता. भद्रसेनाचे दुर्मद आणि धनक असे दोन पुत्र होते. धनकाला कृतवीर्य, कृताग्नी, कृतवर्मा आणि कृतौजा असे चार पुत्र झाले. कृतवीर्याचा पुत्र अर्जुन सातही द्वीपांचा एकछत्री सम्राट होता. त्याने भगवंतांचे अंशावतार श्री दत्तात्रेय यांचेकडून योगविद्या आणि सिद्धी प्राप्त करून घेतल्या होत्या. पृथ्वीवरील कोणताही सम्राट यज्ञ, दान, तपश्चर्या, योग, शास्त्रज्ञान, पराक्रम, विजय इत्यादी गुणांच्या बाबतीत कार्तवीर्य अर्जुनाची मुळीच बरोबरी करू शकणार नाही. सहस्रबाहू अर्जुन 85,000 वर्षेपर्यंत सहाही इंद्रियांमार्फत विषयांचा अक्षयपणे भोग घेत राहिला. या कालावधीत त्याच्या शरीरातील बळ कमी झाले नाही. त्याचे स्मरण करताच हरवलेले धन सापडते. त्याच्या हजारो पुत्रांपैकी फक्त पाचच जिवंत राहिले: जयध्वज, शूरसेन, वृषभ, मधु आणि उर्जित. जयध्वजाच्या पुत्राचे नाव तालजंघ असे होते. तालजंघाला 100 पुत्र झाले. त्या तालजंघ नावाच्या क्षत्रियांचा सगराने संहार केला. त्या 100 पुत्रांमध्ये वितिहोत्र सर्वात थोरला होता. वितिहोत्राचा पुत्र मधु. मधुचे 100 पुत्र होते. त्यातील सर्वात थोरला वृष्णी हा होता. राजा, याच मधु, वृष्णी आणि यदु यांच्यामुळे हा वंश माधव, वार्ष्णेय आणि यादव या नावाने प्रसिद्ध झाला. यदुनंदन क्रोष्टूच्या पुत्राचे नाव वृजिनवान होते. वृजिनवानाचा पुत्र श्वाही, श्वाहीचा ऋषेकू, ऋषेकूचा चित्ररथ आणि चित्ररथाच्या पुत्राचे नाव शशबिंदू असे होते. तो परमयोगी, महान भोगैश्वर्य संपन्न आणि अत्यंत पराक्रमी होता. तो 14 रत्नांचा स्वामी, चक्रवर्ती आणि युद्धामध्ये अजिंक्य होता. परमयशस्वी शशबिंदूच्या 10,000 पत्न्या होत्या. त्यापैकी प्रत्येकीला 1-1 लाख मुले झाली होती. अशी त्याची 100 कोटी मुले होती. त्यापैकी पृथुश्रवा इत्यादी 6 पुत्र मुख्य होते. पृथुश्रव्याच्या पुत्राचे नाव धर्म असे होते. धर्माचा पुत्र उशना, त्याने 100 अश्वमेध यज्ञ केले होते. उशनाचा पुत्र रुचक, रुचकाला 5 पुत्र झाले. त्यांची नावे ऐक: पुरुजित, रुक्म, रुक्मेशु, पृथु आणि जामघ.
ज्यामघाच्या पत्नीचे नाव शैब्या असे होते. ज्यामघाला पुष्कळ दिवसपर्यंत काही संतान झाले नाही, परंतु त्याने आपल्या पत्नीच्या भीतीने दुसरा विवाहही केला नाही. एकदा त्याने आपल्या शत्रूच्या घरून भोज्या नावाच्या कन्येचे अपहरण केले. जेव्हा शैब्याने पतीच्या रथावर त्या कन्येला पाहिले तेव्हा ती चिडून आपल्या पतीला म्हणाली, कपट्या, माझ्या बसण्याच्या जागेवर आज कुणाला बसवून आणले आहेस? जामग तिला म्हणाला, ही तुझी सून आहे. शैब्या हसून पतीला म्हणाली, मी तर पहिल्यापासूनच वांझ आहे आणि मला कोणी सवतही नाही, तर मग ही माझी सून कशी होईल? जामग म्हणाला, राणी, तुला जो पुत्र होईल त्याची ही पत्नी होईल. राजा जामेघाच्या या म्हणण्याला विश्वेदेव आणि पितरांनी दुजोरा दिला. योग्य वेळी शैब्याला गर्भ राहिला आणि तिने अतिशय सुंदर बालकाला जन्म दिला. त्याचे नाव विदर्भ असे ठेवले. त्याने साध्वी भोज्या हिच्याशी विवाह केला. अध्याय 23वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया नवमस्कन्धे यदुवंशानुवर्णने त्रयोविंशोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोः सवजायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनः तं नमामि हरिं परम्. श्रीकृष्णार्पणमस्तु. तूची कृपा सागर माय बाप तू, तू विश्वहेतू हरिपापतापतू. न तुझ वाचुनी दयाळू पाहिला, दत्ता कृपा साऊली दे नमू तुला. दारिद्र्य दावे द्विजपोयतातया, श्री द्यावया तोडिसी वेल चिन्मया. तया परी पाहि दयाद्र तू मला, दत्ता कृपा साऊली दे नमू तुला.
हृदयांतरी वसे तू श्री गुरुमाऊली, वरद हस्त धर मम शिरी. तव प्रेम लाभो जन्म जन्मांतरी, उद्धारावे चैतन्यघन श्री सद्गुरु हरिराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.